नमस्कार, मी सौ विजयलक्ष्मी अरविंद डोहे, जिल्हा महामंत्री तसेच माजी नगराध्यक्षा, गडचांदूर. उद्या दिनांक 20 ऑगस्ट रोजी स्वर्गीय भाऊराव पाटील चटप आश्रमशाळेमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी मी माझ्या सर्व गडचांदूरवासीय भगिनींना तसेच आजूबाजूतील परिसरातील भगिनींना विनंती करते की आपण स्वतः आपली राखी घेऊन यावे आणि आपल्या आदरणीय देवरावदादांना राखी बांधावी आणि या रक्षाबंधनाचा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडावा, अशी आपणा सर्वांना आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना, महिला भगिनींना मी विनंती करते.
नमस्कार, वंदे मातरम. मी सौ शीतल सुनील धोटे, भाजपा शहर अध्यक्ष, महिला आघाडी, गडचांदूर. उद्या दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता स्वर्गवासी भाऊराव पाटील चटप आश्रमशाळेमध्ये सामूहिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि या आमचा देवा भाऊ या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला या विधानसभा क्षेत्राचे तडफदार आमदार माननीय श्री Devraodada Bhongle उपस्थित राहणार आहे आणि प्रत्येक लाडक्या बहिणीची राखी ते प्रत्यक्षात बांधून घेणार आहे. आणि म्हणून माझी सर्व लाडक्या बहिणींना आणि माझ्या सर्व मैत्रिणींना आग्रहाची विनंती आहे की उद्या दुपारी 3 वाजता कार्यक्रमाला उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. धन्यवाद.